हॅलो एव्हरीवन, महाराष्ट्रात जर ASSISTANTPROFESSOR बनण्याचं तुमचंही स्वप्न असेल तर तुम्हाला MH SET हा एक्झाम क्वालिफाय करावा लागतो आणि MH SET एक्झामचे नोटिफिकेशन्स जे आहेत ते रिलीज झालेले आहेत. 15 जून 2025ला MH SETचा एक्झाम आहे. तर आजपासून आपण बघायला गेलो तर 70+ दिवस आपल्या हातात आहे. तर ह्याची काय स्ट्रॅटेजी असायला पाहिजे, कसा तुम्ही पेपर 1 आणि पेपर 2चा पूर्ण सिलेबस कव्हर कराल, यावर आज या व्हिडिओमध्ये डिस्कशन होणार आहे. सो स्वागत आहे तुमचं MH SET Wale या चॅनलवरती. मी नम्रता पाटील आज डिस्कस करणार आहे या व्हिडिओमध्ये आपल्याकडे 73+ डेज आहेत आणि त्याचा स्टडी प्लॅनर काय असायला पाहिजे हे आपण इथे डिस्कस करणार आहोत. ओके, सो MH SETची एक्झाम आहे 15 जून 2025ला. तर 73+ डेज अप्रॉक्सिमेटली आपल्याकडे आहेत. त्यात आपल्याला पेपर 1 प्लस पेपर 2 हे दोन्ही पेपर मिळून 20 युनिट्स तुम्हाला कव्हर करायचे आहेत. त्यात पेपर 1 हा तुम्हाला माहिती आहे सगळ्यांसाठी कॉमन पेपर आहे. ओके, सगळ्यांसाठी कॉमन और सगळ्यांसाठी हा जनरल पेपर असतो MH SET एक्झाममध्ये. आणि पेपर 2 जो आहे हा तुमचा स्पेसिफिक सब्जेक्ट असतो. ओके, सो असे पेपर 1 आणि पेपर 2 मिळून तुम्हाला 20 युनिट्स जे आहेत ते पूर्ण करायचे आहेत ह्या 70+ डेजमध्ये. ओके, सो तुम्ही कसं कराल, तर एक सोपी स्ट्रॅटेजी तुमच्याशी शेअर करते की तुमच्याकडे अप्रॉक्सिमेटली 3 ते 4 दिवस आहेत एक युनिट कवर करण्यासाठी. ओके, पेपर 1 प्लस पेपर 2 मिळूनचं मी सांगते, तर 3 ते 4 दिवस आहेत तुम्हाला एक युनिट कंप्लीट करण्यासाठी, एक युनिट कवर करण्यासाठी. त्यात तुम्ही काय करू शकता, पहिले जे 2 दिवस आहेत त्यात तुम्ही कॉन्सेप्ट रिव्हिजन करा, कॉन्सेप्ट समजून घ्या थोरोली, आणि त्याच्यानंतर उरलेल्या 2 दिवसात जे आहे तुम्ही प्रिव्हियस इयर्सचे जे क्वेश्चन्स आहेत त्या टॉपिकवर बेस्ड ते तुम्ही क्वेश्चन्सची प्रॅक्टिस करू शकता. ओके, सो कॉन्सेप्ट रिव्हिजन कशी करायची आहे आणि 20 युनिट्स कसे कवर करायचे आहेत, तर तुम्ही हा विचार करू नका की 20 युनिट्समधले आम्ही काही युनिट सोडून जातो किंवा काही भाग जो आहे तो स्किप करतो. नो, असं अजिबात करू नका, कारण MH SETच्या एक्झाममध्ये पॅटर्न ठरलेला आहे. सगळ्याच्या सगळ्या युनिट्समधनं तुम्हाला माहिती क्वेश्चन विचारले जातात. पेपर 1चं जर आपण बघितलं तर 10 युनिट्समधनं 10च्या 10 युनिट्सवर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. एका युनिटवर तुम्हाला 5 क्वेश्चन जे आहेत ते कंपल्सरी विचारले जातात. तर हे 5 क्वेश्चन जे आहे तुम्हाला पूर्णच्या पूर्ण 5 क्वेश्चन येण्यासाठी किंवा त्यातले 5पैकी निदान 4 क्वेश्चन तरी तुमचे राईट झाले पाहिजेत, यासाठी तुम्हाला हे 10 युनिट्स जे आहेत त्यातले जे इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट्स जे आहेत, काय म्हणते मी, इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट्स जे आहेत ते कवर करणं फार गरजेचं आहे. ओके, सो हे जे इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट्स आहे हे या चॅनलवरती येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओजमध्ये मी डिस्कस करणार आहे. आज फक्त या व्हिडिओमध्ये आपण स्ट्रॅटेजी डिस्कस करू की कसं आपण हे जे आपल्याला हा जो टाईम पिरियड मिळाला आहे 70+ दिवसांचा, हा आपण कसा युटिलाइज करू हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पहिले बघणार आहोत. त्यानंतर जे येणारे व्हिडिओ असतील त्यात आपण जे इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट्स आहे पेपर 1मधले ते पण डिस्कस करूयात. ओके, सो अशा प्रकारे आपण बघितलं की एका युनिटसाठी आपल्याकडे 3 ते 4 दिवस आहेत. त्यापैकी पहिले 2 दिवस आपण कॉन्सेप्टची रिव्हिजन केली, कॉन्सेप्ट समजून घेतला, त्याच्यानंतर त्याची PYQ practice झाली. ओके, सो असं करत करत तुमचे जे आहे ते पूर्ण 20 युनिट्स कवर होणार आहेत आणि शेवटचे जे लास्ट फ्यू डेज उरणार आहेत, जे काही तुमच्या हातात 10 दिवस जे उरणार आहेत शेवटचे, त्यात तुम्ही काय करायचे तर तुम्ही सगळ्यात पहिलं न्यू कॉन्सेप्ट जे काही तुमचे राहिलेले कॉन्सेप्ट्स असतात, लास्टला आपल्याला आपण खूप पॅनिक सिच्युएशनमध्ये असतो आणि आपल्याला असं वाटतं आपलं हे राहिले ते राहिले ते राहिले, हे वाचू का ते वाचू, तर तुम्हाला असं अजिबात करायचं नाही आहे. जे कॉन्सेप्ट तुम्ही आधी रीड केलेले नाही आहेत, जे अनोळखी कॉन्सेप्ट आहे, जे न्यू कॉन्सेप्ट आहे तुमच्यासाठी, ते तुम्हाला अजिबात वाचायचे नाही आहेत. तुमचा जो अभ्यास झालेला आहे, जे कॉन्सेप्ट्स तुम्ही आधी रीड केले होते, फक्त आणि फक्त त्याची रिव्हिजन करायची आहे. ओके, रिव्हिजनवर जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. त्यानंतर लास्टचे जे फ्यू डेज उरलेले आहेत त्याच्यात तुम्हाला मॉक टेस्ट द्यायचे आहेत. अजिबात घाबरायचं नाही आहे की कमी स्कोअर आला म्हणून आम्ही मॉक टेस्ट देणार नाही आहोत, असं अजिबात करायचं नाही आहे. मॉक टेस्ट अवेलेबल आहेत, ऑनलाईन पण अवेलेबल असतात, तिथनं तुम्ही मॉक टेस्ट जे आहे ते देऊ शकता. सो मॉक टेस्ट जास्तीत जास्त अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करा आणि अजिबात घाबरू नका की तुमचा स्कोअर कमी येईल. ओके, मॉक टेस्ट दिल्यामुळे त्याचा एक फायदा तुम्हाला होईल की तुम्ही किती वेळेत किती क्वेश्चन जे आहे ते अटेम्प्ट करू शकता हे तुम्हाला कळेल आणि त्यावर तुम्हाला कळेल की कोणता कॉन्सेप्ट अजून जास्त आपल्याला रिवाईज करण्याची गरज आहे आणि कुठला कॉन्सेप्ट आपला वीक आहे, तर उरलेल्या दिवसांमध्ये तुम्ही तेवढं कवर कराल. ओके, सो ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही एक्झामसाठी एकदम रेडी व्हाल. ओके, एक्झामसाठी एकदम तुम्ही रेडी व्हाल आणि अशा प्रकारे तुमचा जो एक्झाम आहे तो पण तुम्ही क्वालिफाय करू शकाल. ओके, सो माझ्याकडनं ह्या सगळ्या टिप्स होत्या की MHSETचा एक्झाम जो आहे तो तुम्ही उरलेल्या दिवसांमध्ये studyplan कसा कराल तुम्ही आणि कसा अभ्यास कराल. ओके, सो या चॅनलवरती नेक्स्ट अपकमिंग व्हिडिओजमध्ये तुम्हाला MCQ practice केली जाईल, MCQ or PYQ जे प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन्स आहेत यानंतर येणाऱ्या व्हिडिओजमध्ये ते तुम्हाला प्रॅक्टिस करवली जाणार आहे या व्हिडिओमध्ये. सो स्टे ट्यून्ड अँड जर तुम्ही नवीन असाल या चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब the channel आणि ह्या जर टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर चॅनलला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमच्या काही क्वेरीज असतील तर त्या पण तुम्ही शेअर करू शकता कमेंट करून. ओके, सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका इम्पॉर्टंट कॉन्सेप्टसोबत आणि PYQसोबत. ओके, आपण PYQ through कॉन्सेप्ट जे आहेत ते बघणार आहोत, जे अपकमिंग व्हिडिओज येणार आहेत त्यात. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज आहेत त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि एकही इम्पॉर्टंट व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. Okay, so stay tuned and thanks for watching.